कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा रायगडमधील तांबेणी घाटात एक थरारक आणि भीषण अपघात घडलाय पुण्याहून कोकणच्या दिसून येणारी एक थार गाडी तब्बल पाचशे फूट खोल दरीत कोसळल्यानं चार जणांचा सा मृत्यू झालाय तर अजूनही दोन जणांचा शोध युद्ध पातळीवर सुरू आहे ही दुर्दैवी घटना येथील हद्दीत घडली आहे मिळालेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यातील खडकवासला येथील उत्तम नगरमधून सहा पर्यटक कोकणसाठी निघाले होते सोमवारी मध्यरात्रीनंतर त्यांनी प्रवास सुरू केला मात्र मंगळवारी दिवसभर त्यांचा संपर्क न झाल्यानं नातेवाईकांनी पुणे आणि माणगाव पोलिसांमध्ये खबर दिली पोलिसांनी तातडीनं शोध मोहीम हाती घेतली असता त्यांचा शेवटचं लोकेशन तांबणी घाटात आढळलं आहे ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्यानं दरीत शोध घेतला असता था, अपघातग्रस्त था, थार गाडी आढळून आली सध्या घटनास्थळी माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्यासह एस व्ही आर एस शेलार मामा रेस्क्यू टीम आणि इतर रेस्क्यू पथक दोरखंडाच्या मदतीनं दरीत उतरून शोध मोहीम राबवत आहेत आतापर्यंत एका मृतदेहाला बाहेर काढण्यात यश आलं असून उर्वरित मृतदेहांचा शोध सुरू आहे नमस्कार मी धम्मशील सावंत आज आपण या ठिकाणी मानगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तामिनी घाटामध्ये जी कार कोसळून दुर्घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये सहा जण या ठिकाणी मृत्युमुखी पडल्याची माहिती मिळते आपल्यासोबत पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे सर आहेत सर कशा पद्धतीचा हा अपघात आहे आत्ताची नेमकी अपडेट्स काय हा जो अपघात आहे जे सहा तरुण पुण्यावरून इकडं कोकणामध्ये जाण्यासाठी निघालेले होते त्यांची गाडी जी आहे ड्रायव्हरचं कदाचित नियंत्रण सुटल्यामुळे ती खाली गेलेली तामिनी घाटामध्ये तर त्या अनुषंगाने सध्या स्थानिक बचाव पथकांच्या मदतीने बचाव कार्य आमचं चालू आहे सध्या टीम मेंबर खाली आहेत आतापर्यंत सहाचे सहा डेड बॉडीज जे आहे आहेत ह्या मिळालेल्या आहेत खालीपैकी एक बॉडी आत्ता थोड्या वेळापूर्वीच आपण वरती आणलेली आहे बाकी त्यांना काढण्याचं काम सुरू आहे तशा पद्धतीनं सर्च ऑपरेशन आहे यामध्ये कोणकोणत्या टीम सहभागी आहेत यामध्ये जिल्हा प्रशासनाच्या वतीने आपले तहसीलदार साहेब आहेत मेडिकलची टीम आहे आणि प्रामुख्याने सगळ्यात मोठं वर्क याच्यामध्ये जे आहे ही एस व्ही आर एस एस रेस्क्यू टीम जी कोलाडची आहे ती एक आपल्याकडे मुख्य भूमिकेमध्ये आहे मुळशीची रेस्क्यू टीम आहे स्थानिक आपले शेलार मामा रेस्क्यू टीम आहे आणि मानगावचीच एक साळुंके रेस्क्यू टीम आहे अशा चारही रेस्क्यू टीमची संपूर्ण टीम या ठिकाणी हजर आहे आणि त्यांच्या मदतीने हे आपलं काम चालू आहे आ, हे जे सर्च ऑपरेशनमध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून आपली जी टीम काम करते आता नातेवाईक देखील या ठिकाणी आलेले आहेत मृतांची ओळख वगैरे पटू शकले का शंभर टक्के सर्व मृतदेह बाहेर काढलेत एकच मृतदेह आतापर्यंत बाहेर आलेला आहे परंतु जे वर्णन आहे गाडीचं त्यांची सहा सा लोकांची जी नावं आहेत ती खात्री झाली की सहा लोकं जी मिसिंग होती पुण्यावरनं ती सहाची सहा तीस लोक आहेत एकूणच तामिनी घाटामध्ये ज्या पद्धतीनं अरुंद रस्ता आहे आणि सातत्यानं अपघात या ठिकाणी होतात वाहतूक पोलीस आहेत किंवा मानगाव पोलीस आहेत वाहतूक नियंत्रण करण्यासाठीची काय उपाययोजना आहे खरं तर सगळ्यांनाच माहिती आहे की हा अतिशय असा वळणावळणाचा आणि धोकादायक घाट आहे या ठिकाणी वाहतुकीवर खरंच जे आहे कंट्रोल एकतर मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यावरून तरुण या ठिकाणी पर्यटनासाठी कोकणामध्ये येतात वेगात गाडी चालवतात आणि त्याच्यामुळे सुद्धा हे एक अपघाताचं कारण या ठिकाणी आहे सर जनतेला काय आव्हान कराल सातत्यानं आपण बघतो की तामिनी घाटामध्ये अपघात होतात आणि त्याच्यात अनेक जण मृत्युमुखी पडतात काय नेमकी कारणं आहेत जनतेला आपण काय आव्हान कराल की कशा पद्धतीनं सुरक्षितता सरक सतर्कता बाळगली पाहिजे जनतेला किंवा सर्व वाहनधारकांना एवढीच आव्हान आमच्या या निमित्ताने आहे जी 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 की आपण रस्त्यावर चालताना स्वतःची काळजी घ्या इतरांची काळजी घ्या वाहतुकीचे नियम पाळा आणि कुठेही दिलेले नियम तोडू नका एकूणच आपल्यासोबत पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे सर होते आणि त्यांनी या ठिकाणी हा अपघात नेमका कसा झाला कशा पद्धतीचं सर्च ऑपरेशन सुरू आहे आतापर्यंतचे अपडेट्स काय ते या ठिकाणी दिलेले आहेत धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड कोकण